मावळील.
पहिले तर नमस्कार सगळ्यांना. माझं नाव सिद्धांत अनंत चव्हाण. अ, आणि मायभूमी फाउंडेशनला खरंच खूप खूप धन्यवाद की सा अ, आम्हाला रेडकर सरांचं सेशन ऐकायला भेटलं. अ, आता माझी दहावीची परीक्षा झाली आहे आणि मी अ, मला सेवन्टी वन पर्सेंटेज पडले. आता माझ्या घरच्यांनी सजेस्ट केलं की तू सायन्स घे, सायन्समधून तुला दुसरं नंतर इच्छा झालं तर तू दुसरं कॉमर्समध्ये पण येऊ शकतो. तू कॉमर्समधून सायन्समध्ये नाही जाऊ शकत, सायन्समधून कॉमर्समध्ये येऊ शकतो. पण सायन्स घेतलं तर आता मी खूप जणांचे हे घेतले, जे लोकांनी सायन्स पण घेतलं होतं ना अकरावी बारावी, त्यांना विचारलं तर ते लोकं बोलतात माझं आयुष्य बरबाद झालं सायन्स घेऊन. म्हणजे की सायन्स खूपच अवघड आहे. आणि मग नंतर हे ऐकून थोडं मी पण डो डिमोटिवेट झालो. सायन्स घेऊन सायन्स घेऊ की नको असा विचार पडला, थोडं घाबरलो. सायन्सचा फॉर्म भरला तरी घरच्यांच्या बोलण्यावर, पण आता सरांचं सेशन ऐकून ना असं वाटतंय की माणूस करायला काही करू शकतो. त्याला किती कमी पडले, किती जास्त मार्क पडले ते नाही सम नाही हे आपण किती मेहनत करतो, आपण किती अभ्यास करतो, किती ध्यान लावून गोष्टी करतो ना त्याच्यावर आहे. आता मी फुलफिल ट्राय करेन. आता मला कधी असं वाटलं तरी ना की डिमोटिवेट होतोय मी, तर सरांचं ना लास्टचं जे गाणं मी रेकॉर्ड करून ठेवलं आहे ते ऐकून घेईन, त्याच्यानेच मी मोटिवेट होऊन जाईन. आणि मग मी बारावीला अजून कोशिश करेन की चांगले मार्क पडू. आणि खरंच सरांचं आज ऐकून खूप कॉन्फिडन्स भेटलं. खरंच thank you sir, धन्यवाद तुम्हाला आणि माय मायभूमी फाउंडेशनला सुद्धा.